ठाणे महापालिकेच्या प्रारूप प्रभाग रचनेवर दाखल झालेल्या तब्बल 270 तक्रारींवर आज ठाणे महापालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात सुनावणी पार पडली. या सुनावणीस राज्याचे अपर मुख्य सचिव आणि प्राधिकृत अधिकारी संजय सेठी उपस्थित होते. या सुनावणीला शिवसेना उद्धव ठाकरे गट, मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेस या पक्षांच्या नेत्यांनी एकत्रितपणे संपूर्ण प्रभाग रचनेवर हरकत घेतली. त्यावेळी भाजप पदाधिकाऱ्यांनी शहराची नव्हे तर प्रभागवार सुनावणी घेण्याचा आग्रह धरला. यावर मनसेचे नेते अविनाश जाधव संतापले. एका प्रभागाची नव्हे तर संपूर्ण शहराची वाट लावली आहे. प्रभागाचा विचार नको, शहराचा विचार करा, असे आवाहन त्यांनी या सुनावणी दरम्यान केले. या सुनावणीला राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार राजन विचारे, काँग्रेस शहराध्यक्ष विक्रांत चव्हाण तसेच भाजप पदाधिकारीही उपस्थित होते. पाचही पक्षांच्या नेत्यांनी रचनेवर गंभीर आक्षेप घेतले. मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी यावेळी सांगितलंय की प्रारूप रचना गणपतीपूर्वी प्रसिद्ध केली आणि सुनावणी गणपतीनंतर ठेवली, त्यामुळे अभ्यास करण्यासाठी वेळच मिळाला नाही. पुढील तारखेला पुन्हा सुनावणी घेऊन आम्हाला योग्य संधी द्यावी, अशी मागणी त्यांनी केली आहे. सध्याची प्रभाग रचना पाहिल्यास 2017 मधील रचना कायम ठेवण्यात आली आहे. एकूण 33 प्रभागांमधून 131 नगरसेवक निवडून येणार आहेत. त्यापैकी 32 प्रभाग हे 4 सदस्यांचे तर एक प्रभाग 3 सदस्यांचा असेल. 4 सदस्यांच्या प्रभागासाठी 50 ते 62 हजार लोकसंख्या तर 3 सदस्यांच्या प्रभागासाठी अंदाजे 38,000 लोकसंख्या निश्चित करण्यात आली आहे. The police news bureau, Thane.